ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
त्या सर्व शंभर लोकांनी इथनं गेल्यानंतर तुम्ही सर्वांना मोदींचा नमस्कार सांगून मोदीजींचा निमंत्रण सात तारखेच्या महायज्ञामध्ये आहुती टाकण्याकरता देऊन शंभर शंभर घरी इथनं गेल्यानंतर विकसित भारताकरता तुम्ही आपल्या जीवनातला महत्वाचे चार दिवस आपण द्यावे आणि देशाच्या विकासामध्ये हातभार लावावा. सात तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून एक युवा दमदार आणि काम झाल्याशिवाय सरकारला सोडतच नाही असा राम सातपुते यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून आणावं अशी विनंती करण्याकरता माननीय नितीन गडकरीजी आणि मी या ठिकाणी प्रामुख्याने आलो आहे. बंधूंनो, खरं तर मी अठरा वर्षापासून विधानमंडळामध्ये आहे. मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, मग कधी सुशीलकुमार शिंदे असताना, कधी विलासराव देशमुख असताना, कधी अशोकराव चव्हाण असताना, कधी नारायण राणे साहेब असताना अनेक मुख्यमंत्र्यांचे सरकार बघितले. विधिमंडळाच्या सात मजल्याच्या इमारती, गोल विधानमंडळाची इमारतीमध्ये खूपदा भांडलो. पण पहिल्यांदा मी निवडून आल्यानंतर नागपूरमध्ये मी देवेंद्रजी, नितीनजी, खरं तर नागपूरमध्ये आम्ही तिघेही त्या ठिकाणी काम करतो. पण जेव्हा विधिमंडळात गेलो तर पहिल्या पाच वर्षामध्ये मंत्रालयाच्या विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाकरता वकिली करावं लागतं, आपला मतदारसंघाच्या बाजू मांडाव्या लागतात, मतदारसंघ महाराष्ट्राकरता सरकारसमोर भांडावं लागतं. अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, धनगर समाज असेल, शेड्यूल ट्राईब असेल, शेड्यूल कास्ट असेल, सरकारसमोर प्रश्न मांडावे लागतात, विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये भांडावं लागतं आणि मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीकडनं आपल्या विधानमंडळाच्या विकास कामाकरता पैसा आणावा लागतो. मला अभिमान आहे, राम सातपुते पहिल्यांदा विधानमंडळात पोहोचले माळशिरसमधनं. मी मंत्री होतो, मी पक्षाचा अध्यक्ष झालो. मला देवेंद्रजींनी या महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करणारे उत्कृष्ट आमदार म्हणून यादी करायला सांगितली, त्याचे सर्वे करायला सांगितले. विधानमंडळात काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, जनतेमध्ये काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, जनसंपर्क ठेवणारा उत्कृष्ट आमदार कोण, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याकरता काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, याचा मी जेव्हा सर्वेक्षण केलं भाजपाच्या एकशे तेरा आमदारांचं, अध्यक्ष म्हणून पक्षाचा देवेंद्रजींनी मला सांगितलं की याचं सर्वेक्षण केलं पाहिजे. मागच्या चार वर्षात कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये समाजाला कोणी मदत केली. मला अभिमानाने पंढरपूरच्या या पावन तीर्थस्थळावर आपल्या पंढरपूरचे विठ्ठल रुक्माईच्या या आराध्य दैवताच्या चरणी, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पंढरपुराच्या भगवान विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होताना आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या पहिल्या पंचवीस आमदारामध्ये काम करण्याकरता जो सर्वे केला, सर्वात उत्कृष्ट पहिल्या पंचवीस आमदाराचा जो मेरिट आला त्या मेरिटमध्ये राम सातपुते आणि समाधान अवताडे या दोघांचाही क्रमांक लागतो. एकदा जोरात टाळ्या वाजवून या दोघांचे अभिमानाने स्वागत केलं पाहिजे.